दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुन्हेगारांना चोपडा पोलिसांकडून अटक. जप्त मुद्देमाल दहा पॉईंट एक्क्याऐंशी लाख रुपयांचा माल जप्त, तीन आरोपी अटकेत तर तीन अल्पवयीनांना बाल न्याय मंडळाकडे सुपूर्द केले. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मालमदे शिवारातील चोपडा चुंचाळे रस्त्यावर संशयित मोटार कार एम एच चौदा ए एस एकोणऐंशी शून्य पाच ताब्यात घेतली. कारमध्ये बसलेल्या सहा इसमांना अटक करण्यात आली असून ते दरोड्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट झाले आहे. वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये लोखंडी टॉमी, मिरची पावडर, दोर यासारखे जबरी चोरी व घरफोडीसाठी वापरण्यात येणारे साहित्य मिळून आले आहे. चौकशीत तीन आरोपींवर खून, दरोडा, जबरी चोरी, खंडणी, दंगल, आर्म ऍक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे पिंपरी चिंचवड व निगडी पोलीस स्टेशन येथे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. अटक करण्यात आलेले आरोपी: तुषार उर्फ तुषल्या गौतम झेंडे, वय पंचवीस वर्ष, राहणार उर्वल सोसायटी, निगडी, पुणे. विनोद राकेश पवार, वय पंचवीस वर्ष, राहणार दत्तनगर, चिंचवड, पुणे यांच्यावर दहा गंभीर गुन्हे दाखल. सुनील गोरख जाधव, वय तीस वर्ष, राहणार दत्तनगर, चिंचवड, पुणे याच्यावर दोन खुनाचे गुन्हे दाखल. यांच्यासोबत अटक करण्यात आलेले तीन अल्पवयीन असल्याने त्यांना बाल न्याय मंडळ जळगाव येथे पाठवण्यात आले आहे. पोलिसांनी दहा पॉईंट एक्क्याऐंशी लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये कार, मोबाईल, रोख रक्कम व शस्त्रांचा समावेश आहे. आरोपींविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक आरोपींना सव्वीस जून रोजी न्यायालयात हजर केले असता एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कार्यवाहीत सहभागी अधिकारी व अंमलदार पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या सूचनेनुसार ही कारवाई पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ बिसे तसेच पोलीस अंमलदार दीपक विसावे, जितेंद्र सोनवणे, संतोष पारधी, ज्ञानेश्वर जवागे, लक्ष्मण शिगाणे, हर्षल पाटील, महेंद्र साळुंके, संदीप भोई, विनोद पाटील, निलेश वाघ, प्रकाश मथुरे, प्रमोद पवार, गजेंद्र ठाकूर यांनी केली. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.